नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. तासगावच्या इसमाचा कोगनोळीजवळ अपघात, देवदर्शनासाठी आलेल्या भाविकावर काळाचा घाला. कोगनोळीजवळ अपघातात एक जण जागीच ठार. कोगनोळी येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वरती नव्याने बांधण्यात आलेल्या उड्डाणपुलानजीक श्री क्षेत्र अप्पाचीवाडी येथील देवदर्शन घेऊन गावाकडे परत जात असताना भाविकावरती काळाचा घाला पडला. यामध्ये दुचाकी वाहनाला चारचाकी वाहनाची धडक बसल्यामुळे दुचाकीवरती बसलेली व्यक्ती गाडीवरून उडून पडून चाकाखाली गेल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. याबाबत घटनास्थळावरून समजलेली अधिक माहिती अशी की रविवारी सायंकाळी 6:15 वाजण्याच्या सुमारास तासगाव येथील अशोक पवार व विजय जाधव हे दोघे मित्र श्री क्षेत्र अप्पाचीवाडी येथे देवदर्शनासाठी आले होते. देवदर्शन आटोपून गावी परत जात असताना टोल नाका पूर्ण करून कोगनोळी नजीक नव्याने उभारण्यात आलेल्या उड्डाणपुला शेजारी अशोक पवार व विजय जाधव हे दोघे ॲक्टिवा क्रमांक MH 09 DT 1779 हे डाव्या बाजूने ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करताना ट्रक क्रमांक MH 12 YB 1318 याने डाव्या बाजूला वळण घेत असलेल्या ॲक्टिवा गाडी न दिसल्यामुळे संबंधित ठिकाणी एकमेकाचा अंदाज चुकल्यामुळे गाडीला धडक बसली. यामध्ये गाडी चालक अशोक पवार हा गाडीवरून उडून पडला, तर विजय जाधव हा ज्या ठिकाणी पडला त्याच्या चेहऱ्यावरून व छातीवरून ट्रकचे चाक गेल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सदर घटनेचा निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने पंचनामा करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. घटनास्थळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. काही काळ या ठिकाणी वाहतुकीची कोंडीही झालेली होती. अपघात इतका भयानक होता की मृत व्यक्तीच्या डोक्यातील मेंदू हा रस्त्यावरून विखुरलेला होता. त्यामुळे अनेकांनी हळहळ व्यक्त केली. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar. कर्ज हवे आहे का?
मग एक दिवसात दिवाळी, दसरा, बिरदेव यात्रेनिमित्त कर्ज मिळेल. दुचाकी गाडी, चारचाकी वाहन, शेती अवजारे,
गृहोपयोगी साहित्य खरेदी करण्यासाठी तसेच व्यापारी वर्गांना 50,000 रुपयेपर्यंत तात्काळ कर्ज एक दिवसात उपलब्ध करण्यासाठी संपर्क
श्री हलसिद्धनाथ पतसंस्था, कोगनोळी.
तरडे वखारीजवळ श्री हलसिद्धनाथ पतसंस्था, कोगनोळी.